Audio Jungle.
महाराष्ट्रातील राजकारणाने सध्या इतकी खालची पातळी गाठली आहे की सर्वसामान्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि हीच अवस्था बदलण्याचा निर्धार आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केला आहे. मनसेचा आधार शिवछत्रपतींचे एक धोरणी वाक्य, ऐसा कारभार करावा की रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नये. मनसे खारघर शहराने गेली अनेक वर्षे दोन हजार तेरा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत मतदार यादीतील प्रचंड घोळ, डुप्लिकेट नावं, मयत मतदारांची नावं, खोटी नावं, स्थलांतरितांची दुरुस्ती न होणे या सर्व त्रुटींवर सातत्यपूर्ण पत्रव्यवहार केला. पनवेल महानगरपालिका, निवडणूक आयोग मुंबई, जिल्हा निवडणूक अधिकारी, नगरविकास मंत्रालय, जवळपास सर्व यंत्रणांना शेकडो नोटिसा व तक्रारी देऊनही एकही ठोस कारवाई नाही. मनसेचा गंभीर आरोप आहे, दोन हजार दहा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत तोच तोच घोळ आणि प्रशासन मात्र कानाडोळा. हा निष्काळजीपणा नव्हे तर शासकीय पदाचा स्पष्ट गैरवापर आहे. खारघर मनसेच्या तर्फे आज पुन्हा एकदा सर्व पुरावे दस्तऐवजांसह आयोगाकडे निवेदन देण्यात आले. यामध्ये तानाजी तुकाराम पिसे, प्रथमेश गवळी, गणेश विठ्ठल बनकर यांचा विशेष सहभाग होता. मनसेने स्पष्ट इशारा दिलाय, दुरुस्ती तात्काळ करा, अन्यथा राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील मोठी कारवाई अनिवार्य राहील. राजकारण कितीही हीन पातळीवर गेले तरी मनसेचा आवाज मात्र स्पष्ट. सामान्य माणसाच्या अधिकारांशी खेळणाऱ्यांना आता सोडणार नाही. खारघर पनवेल परिसरातील मतदार यादीच्या घोळावर मनसेचा मोठा हल्लाबोल सुरूच आहे. यातील पुढील अपडेटसाठी आमच्यासोबत रहा.
हे सहावं तुम्हाला स्मरणपत्र देतोय मी. तुमच्या ज्यांनी काहीच होत नाहीये. दोन हजार दहा पासून ते दोन हजार पंचवीस म्हणजे पंधरा वर्ष झाले. नुसतं याद्या घेतात पाठवतात, याद्या घेतात पाठवतात, पुढे ढकलतात, आम्हाला कामाला लावतात, स्वतः कामाला लागतात. मी अक्षरशः सांगतो तुम्हाला, सहावी सहावी ऐका, सहावी तुम्हाला ही निस्मरण यादी दिलेली आहे, हायलाइट करून आणलेली आहे.
साहेब. हो, आलेलं आहे सर, हा पाठवतो मी.
हे वा वाचा ना, सेक्टर वीसचा काय संबंध आहे आमच्या प्रभागात? काय संबंध आहे? संबंध आहे का सेक्टर एकवीसचा एकवीसचा?
नाही नाही.
मग आमचे मतदार तिकडे गेले बघा. सत्ताधाऱ्यांचं मला काय घेणे देणं नाही, त्यांचे सगळीकडे उमेदवार आहेत, पण आम्ही ज्या प्रभागात उभं राहतो आमचे मतदार तिकडे जातात का तिकडले मतदार इथे येतात, आम्हाला काय फरक नाही पडत. आमची सत्ता कुठंच नाही, खाली नाही वर नाही, कुठंच नाही. साहेबांच्या भाषणामध्ये ऐकलं असेल तुम्ही.
बरोबर आहे. ह्याच्यानंतर हे तर नुसतं ह्याच्यात झालं प्रभागाचं. हे बघा, तुम्ही बाहेरची नावं टाकली, येरला मेडिकल काय संबंध? आजचे पेपर आउटले चार वेळा मीडियामध्ये मी ऐकून घ्या, चार वेळा मी मीडियामध्ये टाकलेला आहे.
हा सर,
मी सगळ्यांची पदं घालवेल, जेवढे निवडणूक विभागात बसलेले आहेत वरपासून ते खालीपर्यंत सगळ्यांची नोकरी घरी बसवेल सगळ्यांना. मी हे लिहून देतो तुम्हाला, मी जबाबदारीने बोलतोय. काय लिहिलेलं आहे? येरला मेडिकल, संजीवनी स्कूल. तुमचं लिटल वर्ल्डमध्ये काय संबंध आहे?
वेगळी सर, ऐका ना, आम्ही आता हा हे आले, हे भाग्य
ग्लोमॅक्समध्ये काय संबंध आहे? आहे बघा, हे वाचून घ्या तुम्ही, हे वाचून घ्या, हे डबल देतो तुम्हाला रिपीट. बघा, कोपरा पॅलेस दारूचं दुकान आहे, हे झालं. ह्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी अजून जबाबदारीने, दोन हजार सतराची यादी काय आहे तुमची? प्रभाग सहाची काय व्याप्ती तुमची?
मुंबई पुणे हवे खारघर रेल्वे असं केले.
बरोबर आहे. मग तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये दोन याद्या जाहीर करताय, दिशाभूल करताय. पंचवीस मधल्या दोन याद्या आहेत तुमच्या, सेक्टर एकवीस वीस टाकताय तुम्ही त्याच्यामध्ये. म्हणजे हेच करत बसायचं का? याद्या चालेल, आम्ही मतदान मतदान कधी करायचं, मतदान कधी काढायचं?
हे आलं
दोन हजार पंचवीसच्या दोन याद्या आणल्यात तुमच्या, हे डोळ्यासमोर आहे ना तुमच्या. हे दोन हजार पंचवीसची यादी आहे,
हे आताच
ही दोन हजार पंचवीसची यादी तुमची. काय लिहिलं इथं आहे ना वीस, इथं मध्ये वीस लिहिलेलं आहे ना, वीस एकवीस सेक्टर सतराची वेगळी, दोन हजार पंचवीसची वेगळी, परत पंचवीस नंतर परत तुम्ही आजची काढता ती काय आहे?
वीस अकरा.
कधी काढली तुम्ही?
एक मिनिट, वीस अकरा.
ही कधी काढली आहे? वीस अकरा म्हणजे परवा दिवशी काढलेली. ह्याच्यामध्ये तुम्ही वेगळी प्रभाग घुसवलेत आणि तुमची ही जी पण
नाही नाही, ही थांबा थांबा, ही आता वीस अकरा मी चेक करतो तुम्हाला.
अहो साहेब, माझं ना आयुष्य गेलं ह्याच्यामध्ये. खानदानी मी राजकारणी माणूस आहे, मला हे आवड आहे म्हणून मी ह्या पक्षामध्ये काम करतोय, समजलं का? हे काय आहे? हे कधीची यादी आहे? कधीची यादी आहे?
ब्युरो रिपोर्ट खारघर, पनवेल वार्ता न्यूज.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.